एका दुकानदाराने शेकडा दहा सूट देऊन एक पुस्तक तीनशे साठ रुपयास विकलं तर पुस्तकाची खरेदी किंमत किती असा प्रश्न केला. सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो असं. ओके, इथं लिहा विक्री किंमत. खरेदी किंमत काढायची असेल तर हे सूत्र फक्त पाठ करा. विक्री किंमत गुणिला शंभर भागीला इथं छेदामध्ये शंभर, इथं सूट आहे म्हणून इथं वजा शेकडा सूट, या सूत्राचा अवलंब करा. ओके, लक्ष द्या. विक्री किंमत तीनशे साठ सर गुणिला शंभर घ्या, छेदस्थानी कंसामध्ये शंभर वजा शेकडा सूट दहा. ओके, कंसातील ही प्रोसेस प्रथमतः करा. तीनशे साठ गुणिला शंभर असेच आणि ही वजाबाकी म्हणजे नव्वद. ओके, शून्य असतील तर पहिले काटणं शिका. ओके, आता बघा नऊ चूक छत्तीस होतात, उरला शून्य या चारवर टाकून द्या, चाळीस आणि दहा उरले सर, चाळीस गुणिला दहा गुणाकार चारशे रुपये. ही त्या पुस्तकाची काय खरेदी किंमत. ओके, गणित म्हणते दुकानदाराने शेकडा दहा सूट देऊन एक पुस्तक तीनशे साठ रुपयास विकलं तर पुस्तकाची खरेदी किंमत किती असा प्रश्न मित्रांनो, चारशे रुपये. ओके, वाटल्यास पडताळा घ्यायचा असेल तर चारशे रुपयाची शेकडा दहा सूट किती काढा. चारशे गुणिला दहा शेकडा कसे लिहायचे, दहा छेदस्थानी शंभर, दोन शून्याला मायबापांनो दोन शून्य गायब, चार आणि दहाचा गुणाकार करा, चार गुणिला दहा चाळीस. हे आपण दहा टक्के काय काढली होती सूट शेकडा, ही चाळीस म्हणजे काय दहा टक्के सूट आहे. ही चारशे मधून चाळीस दहा सूट शेकडा दहा सूट वजा करा, अर्थात चाळीस वजा करा, तीनशे साठ रुपये ही काय आहे विक्री किंमत. पडताळा योग्य आहे. पुस्तकाची खरेदी किंमत किती सर, चारशे रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.